प्रेक्षकांनो, Lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये म्हणजेच 1 एप्रिलच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. पण आजच्या भागामध्ये प्रेक्षकांनो, देशमुखांच्या घरी दोन मस्त रोमॅन्टिक सीन घडलेले आहेत. एकीकडे पार्थ गजरा घेऊन काव्यासोबत मैत्री करायचा प्रयत्न करत आहे आणि दुसरीकडे नंदिनी जीवाच्या कुर्त्याला बटन लावत असलेला रोमॅन्टिक क्षण इथे त्यांनी दाखवलेला आहे. तर चला सुरुवातीपासून आजचा व्हिडिओ सुरू करूया. युगने त्याच्या दोन्ही मोठ्या भावांना एकत्र आणायचा खूपच छान असा प्रयत्न केलेला असतो आणि त्यावेळेस पार्थने त्याची गोष्ट मनावरती घेऊन पुढाकार घेत तो आता जीवासोबत बोलत आहे. तो त्याला म्हणतो की अरे जीवा, स्पर्धेच्या रिंगणात सुद्धा आपण नात्याला जिंकू देत होतो आणि आजसुद्धा असंच करूयात का रे? आणि अरे जीवा, आपण नवीनच सुरुवात करूयात का, असं म्हणून तो आपला हात त्याच्या पुढे करतो. तर तो क्षण बघितल्यानंतर युगसुद्धा खूपच भावूक होतो आणि तेव्हाच जीवासुद्धा पार्थच्या हातामध्ये हात देतच असतो. इतक्यात प्रेक्षकांनो काव्या तिथं पोहोचते आणि तिच्याकडे बघितल्यानंतर जीवा परत रागाला येऊन आपल्या हाताची मूठच करतो आणि पार्थच्या हातामध्ये हात देण्याऐवजी तो चक्क तिथून निघूनच जातो. खरं तर प्रेक्षकांनो, इथे जीवा पार्थवरती नाही तर काव्यावरती चिडून तिथून निघून गेलेला असतो आणि त्याच वेळेला युगसुद्धा त्याच्या मागे निघून जातो आणि त्याला थांबवायचा प्रयत्न करत असतो. तर तेव्हा जीवा तिथून त्याचं न ऐकता निघूनच जातो आणि त्यामुळे युग परत पार्थकडे येतो आणि हा असा कसा काय आहे रे असं त्याला म्हणू लागतो. तर तेव्हा पार्थ त्याच्यावरती त्याला काहीच उत्तर देत नाही. तर युग त्याला पुढं म्हणतो की तू एवढं सगळं त्याच्यासोबत बोलूनसुद्धा तो असं का निघून गेला रे, असं तो विचारू लागतो. तर तेव्हा पार्थ, आजकाल मला काही कळना झालेलं आहे की याला कशाचा आणि कुणाचा राग येत आहे असं त्याला तो सांगू लागतो. तर तेव्हा युगसुद्धा तिथून काही न बोलता निघूनच जातो. तर काव्या आतमध्ये जाते. तर इकडे रूममध्ये आल्यानंतर जीवा खूपच रागाला आलेला असतो आणि तो चक्क आपला शर्टच काढून फेकून देतो आणि त्यानंतर आपलं कपाट उघडतो तर त्याचं डोकं अजूनच फिरतं आणि तो या नंदिनीला हजार वेळेला सांगितलेलं आहे की माझ्या वस्तूंना हात लावू नकोस, पण ऐकेल तर शपथ असं म्हणून तो अजूनच चिडचिड करू लागतो आणि परत त्यामधला एक कुर्ता घेऊन तो कुर्ता घालू लागतो. इतक्यात मागून नंदिनी तिथं येते आणि त्याच्याकडे बघून ती हसूच लागते, कारण कुर्ता रागारागाने घालत असताना कुर्ता त्याच्या डोक्यातच अडकलेला असतो आणि नंदिनी तुम्ही असं कसं काय अडकलात असं त्याला विचारत असते. तर तेव्हा जीवा त्याच अवस्थेमध्ये तुझ्यामुळेच अडकलेलो आहे मी असं तिला सांगतो. तर नंदिनी माझ्यामुळे कसं काय अडकलात तुम्ही असं त्याला विचारत असते आणि मी काही मदत करू का तुम्हाला असं म्हणू लागते. तर तेव्हा जीवा नको असं म्हणतच असतो. तर नंदिनी त्याच्या चारी बाजूने फिरू लागते आणि काहीतरी मदत करू का असं त्याला विचारतच असते. तर तेव्हा जीवा माझी मान माझी मान असं म्हणून बोलतच असतो. तर नंदिनी एक मिनिट असं म्हणत असते. तर तेव्हा त्याचा कुर्ता खाली सरकतो आणि तेव्हा तिच्याकडे तो रागाने बघू लागतो. तर नंदिनी काय झालं, मी तर फक्त मदतच करत होते ना असं त्याला सांगू लागते.
तर जीवा मला नकोच होती तुझी मदत असं तिच्यावरती थोडासा चिडतो आणि त्यानंतर हे बघितलंस का तू काय करून ठेवलेलं आहेस, माझ्या कुर्त्याचं बटन तू तोडून ठेवलेलं आहेस असं म्हणून तो अजूनच चिडू लागतो. तर नंदिनी असू देत ना, ठीक आहे आणि इकडे द्या मी शिवून देते असं त्याला म्हणू लागते. तर तेव्हा जीवा काही एक गरज नाही, मी तुझ्याकडे मदत मागितलेली आहे का आणि कशासाठी तू सतत मदतीचा हात पुढं करत असतेस असं म्हणून तो चिडायचं काही थांबतच नाही. तर नंदिनी तसं नाही, आम्ही आमच्या आनंद निवासमध्ये हेच सांगत असतो की असं म्हणून ती आनंद निवासचे किस्से परत सांगायला चालू करणारच असते. इतक्या जीवा बास झालं, उगीचच आपली फुकटची मदत करू नकोस असं ओरडतो. आणि हे माझं कपाट आहे ना, त्या कपाटाला हात लावायचं नाही म्हणून मी तुला सांगितलेलं होतं ना, मग का आवरून ठेवलेलं आहेस ते असं तो तिला थोड्याशा रागाच्या स्वरातच विचारू लागतो. तर नंदिनी कारण अहो आज सण आहे ना, गुढीपाडवा आहे आज आणि सणासुदीच्या दिवसामध्ये असा पसारा बरा दिसत नाही ना, लक्ष्मी नाराज होते असं म्हणत असते. आणि त्यावर तो जीवा हे ऐकल्यानंतर अजूनच थोडासा भडकतो आणि कुठल्या पुस्तकामध्ये तू हे वाचलेलं आहेस या सगळ्या गोष्टी असं तो विचारत असतो. तर तेव्हा नंदिनी मी अशी बरीचशी पुस्तकं वाचलेली आहेत असं त्याच्यावरती जीवाला ती उत्तर देत असते. तर तेव्हा जीवा तू सिरियसली सांगत आहेस का नंदिनी असं म्हणून तिच्यावरती बोट करून अजून तिला बोलणारच असतो. इतक्यात चक्क मानिनी बाहेरून जीवा अशी त्याला हाक मारते आणि त्यावेळेस ती हाक ऐकल्यानंतर जीवा नंदिनीला हे बघ मी तुझ्यासोबत वाद घालत बसलो आणि आईची हाकसुद्धा आली, आता मी काय करू, हे बटन तर मला लावावंच लागणार आहे असं म्हणून अजूनच चिडचिड करू लागतो. आणि परत नंदिनीकडे बघून तू हसतच बसणार आहेस का, मला सुई धागा शोधून देणार आहेस असं तो तिला विचारू लागतो. तर नंदिनीसुद्धा आता त्याची फिरकी घेऊ लागते. पण तुम्हाला तर मदत नको आहे ना, आत्ताच तर तुम्ही म्हणालात ना असं ती म्हणते. आणि परत तो चिडणारच असतो. इतक्यात बरं बरं ठीक आहे, I am sorry, मी आता सुई धागा शोधून देते तुम्हाला आणि बटनसुद्धा लावून देते असं ती सांगू लागते. तर तेव्हा जीवा त्याची काही एक गरज नाही, मला फक्त सुई धागा शोधून दे, बाकीचं माझं मी बघेन असं म्हणू लागतो. तर तेव्हा नंदिनी बरं ठीक आहे असं म्हणून कपाटामधून एका क्षणातच त्याला सुई धागा शोधून देते आणि बटन कुठं आहे असं म्हणून त्याच्या हातामधून बटनसुद्धा काढून घेते. आणि तेव्हा जीवा थोडासा मागे सरकतो. तर नंदिनी मी हळूच करीन, काळजी नका करू असं म्हणून चक्क त्याच्या कुर्त्याचं बटन लावू लागते. आणि इथे त्या दोघांच्या मध्ये एक मस्त असा रोमॅन्टिक सीनसुद्धा चालू होतो. तर आता इकडे काव्यासुद्धा छानपैकी अशी नटत असते आणि देशमुखांच्या घरी आल्यानंतर पहिल्यांदाच तिने एवढा सर्व शृंगार केलेला असतो आणि इतक्यात ती थोडीशी भावनिकसुद्धा होते आणि मनातल्या मनामध्ये अशीच मी गेल्या गुढीपाडव्याला सुद्धा नटलेले होते, तेव्हा जीवाने मागे लागून मला किती सेल्फी पाठवायला सांगितलेल्या होत्या, मी फोटोसुद्धा पाठवले आणि तो सरळ गजरा घेऊनच घराबाहेर सुद्धा आलेला होता पण आज अशी परिस्थिती आहे की आम्ही दोघेसुद्धा एकाच घरात राहतो, पण सगळं चित्रच बदललेलं आहे. मग आता कोणाला सेल्फी पाठवू मी, आता कोण आणेल माझ्यासाठी गजरा, असं ती विचार करतच असते. इतक्यात चक्क पार्थ तिच्यासमोर गजरा धरतो आणि तिला असं वाटतं की पार्थने तिच्या मनामधलं सगळं काही ऐकलेलं आहे की काय. तर तेव्हा पार्थ तिच्याकडे बघून एक छानशी स्माईल देतो आणि तो गजरा तिच्या समोरच धरतो. तर तेव्हा काव्याला तर धक्काच बसलेला असतो आणि तरीसुद्धा काव्या त्याच्यावरती चिडते आणि हे काय आहे आणि कोणासाठी आहे असं पार्थला विचारू लागते. तर तेव्हा पार्थ, हा तर गजरा आहे ना आणि तुमच्यासमोर गजरा घेऊन उभा आहे म्हटल्यानंतर ऑफकोर्स तुमच्यासाठीच असणार आहे ना, असं तो तिला सांगू लागतो आणि हसतसुद्धा असतो. तर तेव्हा काव्या त्याच्यावरती थोडंसं चिडते आणि तुमची हिंमत कशी काय झाली माझ्यासाठी गजरा आणायची आणि माझ्यासाठी गजरा आणायचा विचार आलाच कसा काय तुमच्या डोक्यामध्ये, असं म्हणत चक्क ती त्याच्या तोंडासमोर बोटच करते आणि त्याच्या अंगावरतीच जाऊ लागते. तर तेव्हा पार्थसुद्धा थोडासा मागे सरकतो आणि ऐकून तरी घ्या ना असं तो तोडकं मोडकं बोलू लागतो. तर काव्या थांबायचं नावच घेत नाही आणि मला आता काहीसुद्धा ऐकायचं नाही, तुम्ही काहीसुद्धा बोलू नका, गजरा देण्यामागचं फिलिंग माहिती तरी आहे का तुम्हाला, असं ती त्याला प्रश्न करते. तर त्यावरती पार्थ, मला माहिती आहे ना, एकतर मैत्रीत देतात किंवा मग प्रेमामध्ये देतात ना, असं तो त्याच्यावरती तिला उत्तर देतो. तर तेव्हा काव्या, एक्झॅक्टली मी सुद्धा तेच सांगायचा प्रयत्न करत आहे, एकतर आपल्यामध्ये मैत्री नाही आणि प्रेमाचा तर विषय लांबच राहिला, असं त्याला तोंडावरती ती बोलते. आणि मी तुम्हाला शेवटचं सांगत आहे, मी तुमची बायको नाही, मला गजरा वगैरे द्यायची काही एक गरज नाही, असं म्हणून तो गजरा ती फेकून देणारच असते. तर तेव्हा पार्थ अचानकपणे, आहो हा तर तुम्हाला आईने दिलेला आहे, असं म्हणून तिला थांबवतो. तर तेव्हा काव्या थोडीशी शांत होते. तर पार्थ, हो मी तेच सांगत आहे, तुमच्यासाठी आईने हा गजरा माझ्याकडे दिलेला आहे आणि तुम्हाला काय वाटलं की मी आणलेला आहे का, असं म्हणून तो तिच्याप्रमाणेच तिच्याच अंगावरती जाऊ लागतो. आणि तुम्हाला असं वाटलंच कसं काय की मी गजरा तुमच्यासाठी आणलेला आहे आणि मी का आणेन तुमच्यासाठी गजरा, मी जास्तीत जास्त ऑफिसमधून फाईल्स आणू शकतो तुम्हाला फाडायसाठी, गजरा आणणार नाही. आणि परत थोडासा हळूवारपणे, तुम्ही आंघोळीला गेला होतात ना म्हणून आईने माझ्याकडे दिलेला होता तो गजरा, असं तिला तो खोटंच सांगत असतो. तर काव्यासुद्धा मग अगोदर का नाही सांगितलंस असं त्याला हळू आवाजातच विचारते. तर पार्थ, तुम्ही बोलू कुठं देता ना कोणाला, असं तो तिला म्हणतो. तर तेव्हा काव्या परत बोट करून त्याला बोलणारच असते. तर पार्थ तिचं बोलणं मध्येच खोडतो आणि गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा आणि आवरून झालं की बाहेर या, वाटलं तर गजरा माळा, असं आईने सांगितलेलं आहे ना, असं म्हणून तो गजरा तिच्या हातामध्ये देतो आणि भडकलेली काव्या बघून तिथून निघून जातो. तर तेव्हा काव्या तो गजरा टेबलवरती ठेवून देते आणि परत आरशामध्ये बघू लागते आणि कोणास ठाऊक तिच्या मनामध्ये काय येतं, तर तेव्हा ती गजरा तो परत आपल्या हातामध्ये घेते आणि त्या गजऱ्याकडे खूपच प्रेमाने बघू लागते. तर तेव्हा पार्थ लगेचच परत आलेला असतो आणि तिच्याकडे चोरून तो बघत उभा असतो. तर तेव्हा काव्या तो गजरा आपल्या समोर धरून आनंदित झालेली असते. तर तेव्हा पार्थ मनातल्या मनामध्ये हसत असतो आणि मैत्री होण्यासाठी काही वेळा खोटं बोलावं लागतं. मी घेतलेला गजरा आईचं नाव सांगून दिला म्हणून यांनी घेतला तरी तो, असं तो बोलत असतो आणि चक्क त्याने काव्यासाठीच तो गजरा आणलेला असतो. तर तेव्हा काव्यासुद्धा तो गजरा आपल्या केसात माळते आणि पार्थ ते सर्व क्षण आपल्या डोळ्यात टिपत असतो आणि खूपच आनंदित होत असतो. तर आता इकडे नंदिनी अजूनसुद्धा जीवाच्या कुर्त्याला बटन लावतच असते आणि तेव्हा जीवा आपलं तोंड थोडंसं बाजूला करूनच थोडासा रागातच उभा असतो आणि अधूनमधून तो नंदिनीकडे एक नजरसुद्धा टाकत असतो आणि इथे त्या दोघांच्या मध्ये सुद्धा प्रेमाचे क्षण थोडे थोडे का होईना फुलत असतात. तर इकडे परत पार्थ आत येऊ लागतो आणि दरवाजाला नॉक करून तो आत येतो. तर तेव्हा काव्या त्याच्याकडे बघते. तर पार्थ अरे वा, गजरा माळलात का तुम्ही असं म्हणून थोडासा हसतो आणि पुढे तो म्हणतो की तुमच्यावरती फक्त रागच नाही तर गजरासुद्धा खूप उठून दिसत आहे असं तो सांगून काव्याला थोडासा परत चिडवू लागतो. तर इथे काव्या परत आपलं तोंड उघडणारच असते. इतक्यात पार्थ अहो तुम्ही श्रीखंड बनवण्याचं चॅलेंज घेतलेलं आहे ना, असं मी ऐकलेलं आहे असं म्हणून तिला परत बोलायचं थांबवतो आणि गुढी आता लवकरच उभारायची आहे, लवकर तयारी करा, ऑल the best असं तिला म्हणतो आणि परत एकदा तुम्हाला गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा असं तो म्हणतच असतो. तर तेव्हा काव्या परत एक रागाची नजर पार्थवरती टाकते. तर तेव्हा पार्थ आपले डोळे इकडे तिकडे करू लागतो आणि घाबरून थोडासा हसतो आणि येतो असं म्हणून तिथून निघून जातो. तर त्यानंतर काव्या आरशामध्ये बघते आणि मनातल्या मनामध्ये आज गुढीपाडवा आहे, फोटो नाही पाठवू शकत तर निदान त्याला भेटून विश तरी करून येऊ का, आणि आज सण आहे म्हटल्यानंतर तो माझ्यावरती चिडणार तर निदान नाही ना, असं म्हणून ती आपल्या खोलीमधून बाहेर पडते. तर इकडे जीवाच्या कुर्त्याला बटन लावत असताना नंदिनी तिचं बटन लावून ते पूर्ण होतं. तर तो धागा ती आपल्या दाताने तोडतच असते. इतक्यात काव्या तिथं त्यांच्यासमोर येते आणि ते सर्व दृश्य बघितल्यानंतर तिच्या पायाखालची जमीनच सरकते आणि तिला खूपच मोठा धक्का बसतो. तर ज्यावेळेस नंदिनी धागा तोडायसाठी पुढे येते तर जीवाच्या लक्षात येतं आणि तो आपला कुर्ता मागे सरकवतो आणि त्यावेळेस नंदिनीला जीवाने त्याच्या हार्टवरती काव्याचं नाव लिहिलेलं असतं ते थोडक्यात दिसता दिसता राहतं आणि म्हणूनच तो नंदिनीला मागे सरकवतो आणि त्या दोघांचं सुद्धा लक्ष काव्याकडे नसतंच. तर तेव्हा काव्या ते सर्व बघते आणि तिथून ती रागानेच निघून जाते. तर त्यानंतर जीवा तो धागा आपल्या हातानेच तोडतो आणि त्यानंतर नंदिनी सुई धागा कपाटामध्ये ठेवून देते आणि तिला थोडासा त्या गोष्टींचा त्रास होत असतो.
तर इकडे प्रेक्षकांनो ते सर्व बघितल्यानंतर काव्या खूपच रागाला आलेली असते आणि रागाच्या भरातच ती आपला गजरासुद्धा काढून तिथेच फेकून देते आणि तावातावाने किचनमध्ये जाते आणि श्रीखंड करण्यासाठी तयारी चालू करते. तर अगोदर तिथे रम्यासुद्धा आलेली असते आणि काव्या आलेली बघून ती मनातल्या मनामध्ये बोलू लागते आणि ती म्हणते की खरं तर या घरची थोरली सून आणि पार्थची बायको म्हणून मीच नैवेद्य करायला हवा होता, पण ही दीडशानी आली ना मध्येच श्रीखंड करायला, बस आता शोधत सगळीकडे बावळट कुठली असं ती बोलू लागते. आणि या घरामध्ये कुठं काय ठेवलेलं आहे ना ते मामीनंतर फक्त मलाच माहिती आहे. आणि खरं तर आईने मस्त उकसवलेलं आहे हिला. आता आईने जे फटके मारले आहेत ना तिथे गोड गोड बोलून तूप लावायचं काम माझं आहे असं ती मनातच बोलत असते. आणि त्यानंतर काव्याला ती विचारते की तुला काही मदत हवी आहे का? तर काव्या मला काही एक मदत नको, माझं मी बघेन असं तिच्या तोंडावरती तिला सांगते. तर तेव्हा रम्या, अगं काव्या तू माझ्या आईवरचा राग माझ्यावरती का काढत आहेस? मी आणि आई दोन वेगवेगळ्या व्यक्ती आहोत, उगीच तिच्यामुळे माझ्यावरती चिडचिड करू नकोस. या घरामध्ये माझ्या बाबतीत जे काही घडलं आहे ना तेच तुझ्या बाबतीत सुद्धा घडलेलं आहे, म्हणून मला काळजी वाटत आहे तुझी आणि आपुलकीसुद्धा वाटत आहे. आणि जर तुला काही मदत लागली ना तर मला सांग, मी इथेच आहे असं तिला सांगून थोडंसं ती शांत होते. तर तेव्हा त्यावेळेस काव्या मला ड्रायफ्रूट्स हवे आहेत असं तिला सांगते. तर रम्या हो आणते ना ड्रायफ्रूट्स असं म्हणून तिला लगेचच काजू आणि बदाम आणून देते. तर त्यावर काव्या जायफळ पाहिजे आहे असं तिला परत सांगते. तर तेव्हा रम्या परत जाऊन लगेचच जायफळ आणून देते. आणि अगं काव्या श्रीखंडामध्ये जायफळ घालू नकोस हां, वेलचीची पूड घाल, कारण पार्थला जायफळ आवडत नाही असं ती सांगते. तर तेव्हा काव्या अचानकपणे पण जीवाला तर आवडतं ना असं ती नकळतपणे रम्यापुढे बोलून जाते. तर रम्याला त्या गोष्टीचा धक्काच बसतो आणि रम्या तू काय म्हणालीस असं तिला विचारू लागते. तर तेव्हा काव्या आपला शब्द सावरते आणि जीवा, नंदिनीताई, मानिनी काकू सगळ्यांनाच आवडतं ना असं ती म्हणू लागते. तर तेव्हा रम्या बरं तुला असं म्हणायचं होतं का असं ती म्हणू लागते. आणि हे मात्र बरं आहे की तुला घरामधल्या सगळ्यांच्या आवडीनिवडी माहिती झालेल्या आहेत, मामा मामी जीवा असं ती म्हणतच असते. तर तेव्हा काव्याला ज्यावेळेस नंदिनी जीवाच्या कुर्त्याचा धागा तोडत असते आणि ती तिथे जाऊन उभी राहिलेली असते तो क्षण तिच्या डोळ्यासमोरून येऊ लागतो आणि तेव्हा त्याचा विचार करून ती खूपच रागराग करत असते. तर तेव्हा रम्याचं लक्ष परत तिच्याकडे जातं आणि तिला थोडी काव्याची शंकाच येऊ लागते आणि ती मनातल्या मनामध्ये म्हणते काहीतरी झोल नक्कीच आहे, कारण काव्याची मध्ये मध्ये तंद्री का लागत आहे, तिचे डोळे का भरून येतात, हिला लग्न मान्य नाही म्हणून येत आहेत का, काहीतरी वेगळंच कारण आहे असा ती विचार करतच असते. आणि नाही यापेक्षा काहीतरी मोठंच कारण आहे ते.
आणि ते कारण मला शोधलंच पाहिजे, कारण आई जे म्हणाली होती ना की तिची दुसरी नस लग्न नाही तर काहीतरी वेगळंच आहे असा ती विचार करत असते. आणि त्यानंतर साखरेचा डबा हातामध्ये घेऊन साखर घालू ना असं तिला विचारते. तर तेव्हा काव्या त्या विचारातच असते आणि तिची त्यामध्ये तंद्री लागलेलीच असते. तर त्या गोष्टीचा फायदा उचलत रम्या बघ किती साखर हवी आहे ते सांग मला असं तिला विचारत असते. तर तेव्हा काव्या हो असं म्हणून तिच्याकडे न बघताच, श्रीखंडाकडे न बघताच तिला हो असं सांगत असते. तर तेव्हा रम्यासुद्धा साखर चक्क्यामध्ये टाकल्याचं नाटक करते आणि तो चमचा परत आहे तसाच डब्यामध्ये टाकते आणि अजून एक चमचा टाकू का असं तिला विचारते. तर तेव्हा काव्या त्याच्याकडे न बघताच हो असं तिला सांगते आणि रम्या साखर न घालताच काव्याला आता साखर तर घातलेली आहे असं म्हणून तिला भानावरती आणते आणि अहो मॅडम, घातलेली सगळी साखर फेटून फेटून विरघळाली सुद्धा, तुझं लक्ष कुठं आहे असं तिला विचारू लागते. आणि काही लागलं तर सांग, मी आहेच असं म्हणून ती नंदिनी तिथं आल्यानंतर निघूनच जाते. तर तेव्हा नंदिनी काव्याला मी इथेच आहे आणि काही मदत लागली ना तर मला सांग असं तिला विचारत असते. तर काव्या तिच्याकडे रागाने बघते आणि झालेलं आहे सगळं काही असं सांगून ती तिथून निघूनच जाते. तर तेव्हा नंदिनी विचारात पडते की ही काव्या अशी माझ्यावरती चिडून का निघून गेली. तर इकडे पार्थ छानपैकी गुढी उभा करतो आणि युग त्याच्यासाठी त्याला मदत करत असतो. तर त्यानंतर पार्थ गुढीला साखरेची माळसुद्धा लावतो आणि युगला कलश कुठं आहे असं विचारतच असतो. तेव्हा जीवा कलश घेऊन तिथं येतो आणि पार्थ समोर धरतो. तर तेव्हा पार्थ तो कलश हातामध्ये घेत नाही आणि जीवाला तुझा हातसुद्धा लागू देत ना गुढीला, तूच लाव कलश असं त्याला सांगतो. तर तेव्हा जीवा पार्थचं ऐकतो आणि पुढे जाऊन तोच गुढीला कलश लावतो आणि त्यावेळेस पार्थ आणि युग एकमेकांच्याकडे बघून हसत असतात. इतक्यात मानिनी आणि सर्वजणी तिथं येतात. तर गुढी बघितल्यानंतर मानिनी अगदी छान सजवलेली आहे तुम्ही गुढी असं म्हणते आणि गुढीची पूजा करू लागते. तर तिची पूजा करून झाल्यानंतर मानिनी पार्थला तुम्ही दोघेसुद्धा या पुढं असं सांगते. तर यावेळेस काव्या आणि पार्थ पुढे येतात. तर काव्या आरतीचं ताट आपल्या हातामध्ये घेऊन गुढीची पूजा करू लागते आणि तेव्हा जीवा त्यांच्याकडे बघतच उभा असतो आणि त्यानंतर नंदिनी आणि जीवा पुढे येतात. तर नंदिनीसुद्धा आरतीचं ताट हातामध्ये घेऊन गुढीची पूजा करू लागते आणि त्यावेळेस जीवा एकदा थोडीशी मागे नजर काव्याकडे टाकतो आणि परत नंदिनीकडे बघतो आणि तेव्हा काव्याला त्या गोष्टीचा थोडा त्रास होत असतो. तर गुढीची पूजा झाल्यानंतर सर्वजण जेवायसाठी बसतात. तर इतक्यात नंदिनी सगळ्यांना वाढत असते. तर तेव्हा मिथून चला सुनबाई पटापटा हात हलवा ना असं म्हणत असतो. तर तेव्हा मानिनी मिथूनला अहो मिथून भाऊजी मिळणार आहे तुम्हाला सुद्धा, थोडासा धीर धरा ना असं म्हणत असते.
तर मिथून, वहिनी तुम्हीच मला सांगा की कसा काय धीर धरू मी, कारण माणूस शिजेपर्यंत वाट बघू शकतो पण निवेपर्यंत नाही. आणि आता आपल्या सुनबाईंनी एवढ्या प्रेमाने श्रीखंडपुरी केलेली आहे ना, आणि प्रत्येक वाटी अशी हळूवारपणे उचलतात आणि हळूवारपणे त्यामध्ये श्रीखंड टाकत आहेत. मग आता मला सांगा की मी कसा काय धीर धरू, कारण कधी एकदा श्रीखंड आणि पुरी माझ्या ताटात येतील आणि त्यांची मैत्री होईल आणि त्या मैत्रीचं रूपांतर घासात होईल असं झालेलं आहे मला, असं तो बोलतच असतो. तर तेव्हा विक्रम आणि मानिनी खूपच हसत असतात. तर तेव्हा जीवा थोडासा गंभीर झालेला असतो. तर तेव्हा मंजू नेहमीप्रमाणे मिथुनला गप्प बसायला सांगत असते. तर तेव्हा विक्रम मंजूवरती ओरडतो आणि मंजू काय गं सारखं सारखं तू त्याच्यावरती ओरडत असतेस, चिडत असतेस. एखाद्या माणसाचा विकनेस असतो ना एखादा पदार्थ, आणि हल्ली श्रीखंड रोज बाजारात मिळतं सुद्धा, पण आमच्या लहानपणी ना त्या त्या सणाला तो तो गोड पदार्थ घरी बनलाच पाहिजे अशी रीतच होती, असं म्हणून वसुताई बरोबर आहे ना असं विचारतो. आणि होळीच्या दिवशी पुरणपोळी, गणपतीला मोदक, नारळी पौर्णिमेला नारळाच्या वडी घरी झाल्याच पाहिजेत. तसेच गुढीपाडवा आणि श्रीखंडपुरीचं नातं तर अलौकिकच आहे असं तो सर्व काही सांगत असतो. तर तेव्हा नंदिनी एकदम बरोबर बोलत आहे बाबा, श्रीखंडपुरीचं कॉम्बिनेशन जबरदस्तच आहे आणि त्यामध्ये आजचा श्रीखंड तर स्पेशल आहे असं ती काव्याच्या खांद्यावरती हात ठेवून बोलते. तर तेव्हा विक्रम स्पेशल म्हणजे काय असं नंदिनीला विचारतो. तर त्यावरती नंदिनी असं काही नाही, पण वसू आत्याने काव्याला चॅलेंज दिलेलं होतं, त्यामुळे सणाचा खास बेत म्हणून आजचं श्रीखंड काव्याने केलेलं आहे असं ती सांगते. तर तेव्हा जीवा श्रीखंडाचा घास खाणारच असतो, इतक्यात काव्याने ते केलेलं आहे म्हटल्यानंतर तो तिथेच थांबतो आणि तिच्याकडे बघू लागतो. तर इथे अजून कोणाला सुद्धा माहितीच नसतं की रम्याने त्याच्यामध्ये गूळ घालून ठेवलेला आहे. तर त्यावरती मानिनी बोलते की जायफळ बदाम सगळं किती मस्त दिसत आहे ना. तर वसुंधरा म्हणते पण दिसतं तसं नसतं ना मानिनी, हे तुला माहिती आहे का? आणि म्हणून तर जग फसतं ना, असं ती नेहमीप्रमाणे तिला टोमणा मारते. आणि अगोदर सगळ्यांनी खाऊन तरी बघा, मग कौतुक करा. आणि कडू स्वभावाच्या माणसाने केलेला गोड पदार्थ कडूच असेल तर काय करणार असं ती परत बोलू लागते. आणि त्या गोष्टीचा मात्र सगळ्यांना त्रास होऊ लागतो. तर तेव्हा काव्या रागानेच परत वसुंधराकडे बघू लागते आणि तिला सगळ्यांच्या समोरच बोलणार असते. इतक्यात मागे उभा असलेली नंदिनी काव्याला थांबवते. तर प्रेक्षकांनो, आजचा भाग इथेच संपतो आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की कडुनिंबाची पानच हिला खायला द्यायला पाहिजेत असं वसुंधरा काव्याला उद्देशून बोलते. तर तेव्हा काव्या रागारागानेच उठते आणि चक्क भरपूर सारी कडुनिंबाची पानं खाऊ लागते. तर तेव्हा सर्वजण तिला थांबवत असतात, तर त्यानंतर गुढीजवळ कोणी नसलेलं बघून रम्या तिथं जाते आणि ती गुढीवरचा कलश थोडासा बाहेरच काढून ठेवते आणि ती स्वतःशी बोलू लागते की मी आता हा गुढीवरचा कलश थोडासा बाहेरच काढून ठेवते, कारण गुढी हातात धरल्या धरल्या तो कलश वरून खालीच पडेल, असं ती म्हणून तिथून कोणी तिथे येण्या अगोदरच पळून सुद्धा जाते. तर त्यानंतर जेव्हा गुढी खाली उतरवायसाठी सर्वजण तिथे जमतात तर जेव्हा ती गुढी खाली उतरवत असतो आणि चक्क रम्याने केलेल्या आगाऊपणामुळे तो कलश खाली पडतच असतो. तर तेव्हा तो कलश खाली पडता पडता नंदिनी तो कलश आपल्या हातामध्ये झेलते आणि ती गुढी पार्थ, जीवा आणि युग आपल्या हातामध्ये झेलतात. तर प्रेक्षकांनो, आपल्या चॅनलला प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअरसुद्धा नक्कीच करा.